हे बघा, डोंगरच डोंगर आहे स्नोचा. आईच्या अर्ध्या उंचीचा आहे तो. दोन्ही पण हातात घाल, कारण बाहेर खूप थंडी आहे.
सो आजचं वातावरण हे असं काहीसं आहे. आज खूप जास्त स्नो पडणार आहे दिवसभर.
हे बघा, आम्ही दोघी पण रेडी झालोय आता, फुल एकदम जॅम पॅक, आणि आम्ही चाललोय स्नोमध्ये फिरायला. आज ना खूप स्नो पडतोय आणि बाहेर टेम्परेचर आहे -14. स्नो सकाळपासून खूप पडतोय आणि 10 सेंटीमीटरपेक्षा जास्त पडणार आहे. आणि खूप दिवसाची आईची इच्छा होती की तिला स्नोमध्ये जायचं आहे, स्नो पडताना स्नोमध्ये जायचं. तर आज आम्ही दोघी रेडी होऊन चाललोय. हे बघा बाहेरचं वातावरण किती छान दिसतंय आणि ऑलरेडी एवढा स्नो पडलेला आहे, ऑलरेडी एवढा मोठा थर आहे बाहेर. बघा, चल आई, तो हवेने येतो आई, चल. आई पण बघा फुल पॅक झाली आहे, 4 लेअर घातलेत आम्ही. चल. हो खूप हवा आहे, चल तिकडे. बघ किती आहे बर्फ, बघा एवढा मोठा थर पडून गेला ऑलरेडी. आणि हा तोच पार्क आहे जो मी तुम्हाला मागच्या वेळी समरच्या वेळी दाखवलेला. आता बघा सगळीकडे फक्त आणि फक्त स्नो आहे. बघा किती स्नो पडलाय, हा एवढा आहे. हा मग बर्फ पडतोय अंगावरती तेवढा. बघ किती किती खोल आहे बघ तो. ए कसं वाटतंय आई? हो खूप पडलाय. हे बघ किती बर्फ आहे बघ, सगळीकडे पांढरच पांढरे. कसं वाटतं पडताना आता बर्फ?
मस्त वाटते, मस्त वाटते.
<laughs> आईला किती मजा येते. आई रोज इथे ना पहिल्यांदा जेव्हा समर होता बर्फ, म्हणजे उन्हाळ्याचे दिवस होते ना, तेव्हा रोज चालायला यायची. आणि आता बघा तिला किती मजा वाटते. मजा येते ना? तोंडावर पडतोय. उठ, द्या हात. स्नोमॅन बनवला आईने. लगेच आई तो थांब थांब झटकते.
मग तो हलकाच आई माझ्या अंगावर येतोय, तिकडं फेक.
हव्याने येतो, हव्याने
ये
चालत तर जावा जरा, कसरत तर करा. तुमच्या पोटात झालाय जुला नाही, एवढा लोड नाही घ्यायचा मला.
ही आमची बिल्डिंग आहे आणि हा तो पार्क आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे काहीच नाही राहिलंय, सगळं उजाड झालंय आणि आज खूप स्नो पडणार आहे संध्याकाळपर्यंत. तुमची अवस्था बघा. आईला खरंच खूप मजा येते आणि मला खूप भारी वाटतंय की मी तिला हे सगळं दाखवू शकले. थंडीत कोण व्यायाम करतं आई? थंडीत कोण व्यायाम करतं? चल बघ किती बर्फ पडलाय.
बघ ना किती पडतो कापसासारखा टपा टपा.
इकडे आपण हे करूयात.
मला तू बाई तू तू बाई तू दमली काय माझी सई बाई तू ग सई बाई तू, तू बाई तू काय माझी सई बाई तू ग सई बाई तू. फुगडी फुलती नवरी झुरती पाठीव नागिन पाठीव येणी नागिन झुरती.
बंद कर, बंद कर, हा मी बंद कर, तुला नाही होणार बंद.
खरं सांगू, आज बर्फात उभी असलेली आई काहीतरी वेगळीच होती. अगदी एका लहान मुलीसारखी. मी ना आईला नेहमी जबाबदारीत अडकलेलं पाहिलंय. माणसं, घर, काळजी आणि कधीच स्वतःसाठी तिने वेळ काढला नाही. पुन्हा एकदा मी तिला खूप एन्जॉय करताना पाहिलं. खूप जपून ठेवावेत असे हे क्षण आहेत आणि मी हे कधीच विसरणार नाही.
चला, हे बघा किती बर्फ आहे. आईची गंमत बघा. आईची एक हाऊस पूर्ण झाली आहे ना हाऊस आई? हो. चल हळू हळूहळू चल, आता सरकणार नाही तर. चला, हे बघा आमचं नेबरहुड पण दाखवतो तुम्हाला परत कसं दिसतंय. सगळीकडे फक्त बर्फच बर्फ आहे.
हो, खरं सांगते, जेवढं समरमध्ये कॅनडा छान दिसतं ना, तेवढंच विंटरमध्ये पण दिसतं. आणि विंटरमध्ये ना ते सगळीकडे एकदम मॅजिकल वाटतं. फक्त एवढंच की थंडी खूप असते. ये चल चल चल, जाऊ आता. खूप जोरात पडायला लागलं बर्फ. हा,
त्यात मला आता जास्त पडायला लागलं.
हे बघा, खरंच किती छान वाटतंय बघा. मला ना असं खूप मॅजिकल वाटतंय आणि खूप दिवसानंतर मी एकटी आली बाहेर. चला जाऊ आता आपण घरी. खूप थंडी आहे आणि
हात आकारला हात.
I don't know की किती कॅप्चर होतोय, पण पडताना हा असा दिसतो, खूप छान वाटतं. आणि माझ्या आईची एक इच्छा पूर्ण झाली, स्नो मध्ये फिरायची. चला घरी आता. हे बघा, डोंगरच डोंगर आहे स्नोचा. आईच्या अर्ध्या उंचीचा आहे तो, म्हणजे लिटरली माझ्या एवढा. तुम्हाला वाटेल ना पूर्ण आकाश खाली आले, किती स्नो पडलाय बघा, किती छान पडतोय ना. आईची गंमत बघा. ये वाव, किती छान. आई आणि स्नो बघ किती पडतोय. आणि आता आम्ही तिघे पण जाणार आहे स्नो मध्ये. चला.
तर असा होता एक snowfall डे. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत tata, bye bye, take care.